नमस्कार, मी प्रकाश फर्डे. Vichar Vaadalच्या विशेष रिपोर्टमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. वनविभागावर वर्मी ठोका, फक्त बातमी ऐका. अधिकारीच ठेकेदार आणि करोडोंचा भ्रष्टाचार. वनमंत्री नाईक साहेब, भ्रष्ट वळूंना वेसन घाला. शासकीय योजनेचे 3 तेरा. हरामखोरांनी उद्यानाचं स्मशान केलं. झाडांचे खुनी पापाचे धनी. झाडांच्या शापाला उशाप नसतो. कुणीतरी उपहासात्मक लिहिलेलं एक वाक्य आठवलं. रानानंच दिलंय कोलीत माकडाच्या हाती, तेव्हा हे महावृक्षा तुझ्या खुनाचे फरमान निघाल्यास नवल ते काय. वनविभागाच्या आजच्या व्यवस्थेला हे यथार्थ लागू आहे. वन मंत्रालयानेच माकडचाळे करणाऱ्या अधिकाऱ्यांना खुली छूट दिल्यानंतर वनांचे खून आणि पैशाची लूट होणार नाही तर काय होणार? वनरक्षण आणि वनसंवर्धन या मुख्य उद्देशाला आणि मुख्य कर्तव्याला फाट्यावर मारल्याचं विदारक चित्र सध्या दिसत आहे. वृत्त सविस्तर आहे, पण भांडाफोड करणारे अभ्यासपूर्ण विवेचन असल्याने अखेरपर्यंत पहा. अनधिकृत परवाने देऊन झालेली बेसुमार मालकी तोड, बोगस वनीकरणाच्या नावाने परंपरागत झाडोऱ्याची केलेली कत्तल आणि अधिकाऱ्यांच्या छुप्या पाठिंब्याने जंगल तस्करांनी जंगल संपवल्यानंतर करोडोंची माया कमावलेल्या याच वनाधिकाऱ्यांनी आता बांधकामाचा नवा फंडा शोधला आहे. गेल्या काही वर्षात ठराविक बगलबच्चांना सोबत घेऊन वनाधिकारीच एक नंबरचे ठेकेदार बनले आहेत. ही ठेकेदारी करताना जबाबदारी आणि हरामखोरी यातील सीमारेषाच त्यांनी पुसली आहे. दुर्दैवाने त्यांच्या या कारनाम्यात वरिष्ठ अधिकारी आहेत, जिल्हाधिकारी कार्यालयाचा नियोजन विभाग आहे आणि आपल्या चेल्या चपाट्यांना प्रसाद वाटून महाप्रसादावर ताव मारणारे लोकप्रतिनिधी आहेत. वनांचा नाश आणि पर्यावरणाचा ऱ्हास करणाऱ्या या वनाधिकाऱ्यांना वटणीवर आणण्यासाठी वनमंत्री गणेश नाईक यांनी कठोर भूमिका घ्यायला हवी. ऊस चरख्यात पिळावा, रस काढून घ्यावा आणि मग चिपाड फेकून द्यावे, तसे शासकीय योजनांचे शासनाचेच अधिकारी 3 तेरा वाजवणार असतील तर त्यांना जाब विचारणार की नाही?
शासकीय निधीचा आणि जनतेच्या पैशाचा दुरुपयोग करणाऱ्या वनविभागातील वळूंना वेसण घालण्याची हिंमत उपवन संरक्षक मल्होत्रा दाखवतील का? आम्ही त्यांच्याकडे निवेदन देऊनही ते गप्प कसे आहेत? निसर्गाचा बिघडलेला समतोल आणि पर्यावरणाकडे झालेलं अक्षम्य दुर्लक्ष यामुळे सबंध जग चिंतेत असताना याची नैतिक जबाबदारी असणारा वनविभाग बेजबाबदारपणे कसा वागत आहे? अवघ्या मानवजातीच्या मुळावर वनविभागाची अकार्यक्षमता आणि भ्रष्टाचार येणार असल्याने हे जास्त गंभीर आहे. हरित क्रांतीपेक्षा सिमेंटची जंगले उभारणारी आणि ठेकेदार पोसणारी सरकारची भूमिका देखील दृष्टीहीन आहे. त्यामुळे वनविभाग अधिकच बेताल झाला आहे. मुख्य कर्तव्य सोडून बांधकाम ठेकेदारीत रमला आहे. गरज नसलेली परंतु फायदा अधिक असणारी अनावश्यक कामे केली जात आहेत. खर्च आणि उपयोगिता मूल्य यांचा ताळमेळ न बसणारी अनेक कामे सध्या शहापूर वनविभाग करत आहे. केवळ ठेकेदारीसाठी केलेले कोरडे ठणठणीत वनबंधारे असतील, वनतलाव असतील, संरक्षक भिंती असतील, दगडी बांध असतील, कुणीही राहत नसलेल्या कर्मचारी क्वार्टर्स असतील, कागदावर दाखवलेली बोगस वृक्ष लागवड असेल किंवा निसर्ग पर्यटन केंद्र वाफे, अशोका धबधबा, किल्ले माहुली, आजोबा पर्वत या ठिकाणी पर्यावरणाच्या नावाखाली करोडोंची केलेली उधळण असेल, या सर्व कामांचा परामर्श घेण्यापूर्वी कोट्यवधी रुपये खर्च करून मोठा गाजावाजा करून मंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन केलेल्या कानविंदे येथील उत्तमराव पाटील उद्यानात झालेल्या भ्रष्टाचाराच्या आणि दुरावस्थेच्या संदर्भात आजच्या पहिल्या भागात आपण बोलणार आहोत. 2014 मध्ये केंद्रात भारतीय जनता पक्षाचं सरकार आले आणि नवनवीन प्रकल्प जाहीर केले. महाराष्ट्रात वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी 3 वर्षात 50 कोटी वृक्ष लागवडीची राणा भीमदेवी गर्जना केली. त्यावर हजारो कोटी मातीत घातले. आता मुनगंटीवार यांची झाडं दिसत नाहीत, पण खंडार बनलेल्या कमानी आहेत. वन विभाग ही झाडं दाखवील का? त्याच वर्षी कानविंदे येथे नाशिक महामार्ग लगत उत्तमराव पाटील जैवविविधता उद्यान उभारणीची घोषणा झाली. मंत्र्यांच्या हस्ते भूमिपूजन झालं. आदिवासींना रोजगार मिळेल, निसर्गप्रेमींना, विद्यार्थ्यांना वृक्षांची माहिती मिळेल, दुर्मिळ वृक्षांचे जतन होईल, पर्यटनाला चालना मिळेल या हेतूने सामाजिक वनीकरण विभागामार्फत करोडो रुपये खर्च करून हे उद्यान बनविलं. पण आज या उद्यानाचं स्मशान बनलं आहे. करोडो रुपये व्यर्थ गेले आहेत. बेजबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई का नाही? पैसे कमावण्यासाठी कामे केली, आता रात गई बात गई इतक्या बेफिकिरीने वन विभाग वागत असेल तर शासनाचा धाक आहे की नाही हा प्रश्न पडतो. या ठिकाणी केलेलं बांधकाम, संरक्षण भिंत, तारेचं कंपाऊंड, बांबूच्या झोपड्या, खेळणी, लावलेली दुर्मिळ झाडे, सार सार आज अवशेष बनून राहिलं आहे. पाण्याची मुबलकता असूनही वन विभागाच्या केवळ दुर्लक्षामुळे असंख्य झाडं मेली आहेत. झाडांच्या या खुन्यांना जाब विचारण्याची जबाबदारी आमदार दौलत दरोडा यांनी पार पाडली पाहिजे. कारण आदिवासींना रोजगार मिळण्यासाठी आदिवासी उपयोजनेतून खर्च झाला असेल आणि तो व्यर्थ गेला असेल तर नुकताच विधानमंडळामध्ये अनुसूचित जनजाती समितीचा अध्यक्ष म्हणून केबिन मिळाल्याचा मिळवलेला डामडौल निरर्थक आहे. याच रस्त्याने दररोज प्रवास करणारे माजी आमदार बरोडा गप्प का? उत्तमराव पाटील उद्यानाची निर्मिती, कसा झाला भ्रष्टाचार आणि अवघ्या 4-5 वर्षातच उद्यानाचं स्मशान कसं झालं हे आता आपण पाहूया.
कानविंदे येथील संरक्षक वन सर्वे क्रमांक 138 मध्ये पेंढरगोळ फाट्यावर उपसंचालक सामाजिक वनीकरण आणि वनपरिक्षेत्र अधिकारी शहापूर यांनी 2015 ते 2019 पर्यंत या उद्यानाची निर्मिती केली. गवत काढणे आणि किरकोळ सपाटीकरणासाठी 9 लाख रुपये खर्च केला आणि तब्बल 72 लाख रुपये खर्च करून जोता आणि तारेचं कंपाऊंड घातलं. शहापूर PWDने बांधलेला हा जोता 4च वर्षात ठिकठिकाणी कोसळला आहे. गुणवत्तेची ऐसी की तैसी, जबाबदार कोण, अधिकारी की ठेकेदार? 24 तास या ठिकाणी कर्मचारी आहे, तर मग तारेचं कंपाऊंड गायब झालंच कसं? 25 लाखाचे प्रवेशद्वार भंगारात निघालं असून बंद आहे. 27 लाख रुपये खर्च केलेली प्रशासकीय इमारत मजुराची खोली झाली आहे. सुरक्षा रक्षकाची केबिन, मेडिटेशन सेंटर, स्वच्छतागृह या भंगारात जमा करण्याच्या टपऱ्या झाल्या आहेत.
आदिवासी संस्कृती दर्शविणाऱ्या माहिती केंद्राची 20 बाय 25 फुटाची 33 लाख रुपये खर्च करून उभी केलेली पत्र्याची केबिन माहिती केंद्र राहिले नसून भंगाराचं गोडाऊन झालं आहे. जवळपास 30 लाखांपेक्षा अधिक खर्च वॉच टॉवरवर केला आहे. तिथे ना निरीक्षण करण्यासारखं काही, ना ते ठिकाण योग्य, ना काही कलात्मकता. 11 लाख रुपयांचं बालोद्यान निरर्थक ठरलं आहे. खडक उद्यानाचा तर पत्ताच नाही, त्याच्यावर देखील 10 लाख रुपये घालवले आहेत. नुसता दगडी भुगा टाकून रस्ते बनवले आहेत. 22 लाखाहून अधिक खर्च केलेल्या पेवर ब्लॉकवर चालायला कुणीच नाही. उद्यानाचं विद्युतीकरण, सौर दिवे, सोलर सिस्टम कुचकामी झाली आहे. यावर तर लाखो रुपये खर्च केला आहे. लोक भेट देतील, वाहने येतील म्हणून 8.5 लाख रुपये खर्च दाखवलेला वाहनतळ तर अस्तित्वातच नाही. कोण कुठल्या ठेकेदार आणि पुरवठादारांनी केलेली ही कामे अतिशय संशयास्पद आहेत. बांबूंच्या झोपड्या, बांबूंचे पूल, बांबूंचे सीटर या सगळ्या वस्तू जळाऊ म्हणूनही उपयोगाच्या राहिल्या नाहीत. 15 लाख रुपये खर्च करून विहीर बांधली. पंप हाऊस आणि जोड रस्त्याला 3 लाख रुपये घालवले. 2-3 बोर आहेत, पाईपलाईन सुद्धा टाकली आहे. पाणी असून देखील केवळ दुर्लक्षामुळे पाण्याअभावी लावलेली झाडे देखील मेली आहेत. याला जबाबदार कोण? वर्मी कंपोस्ट शेडच्या नावाखाली 5 कामे दाखवून 10-12 लाख रुपये खर्च केलेत. त्यांची दुरावस्था पाहवत नाही. वनांच्या निर्मितीवर 32 लाख रुपये घालवले आहेत. त्यामध्ये नक्षत्रवन, राशीवन, पंचवटीवन, नवग्रहवन, मसालावन, गुलाबवन, बेलवन, वास्तू आयुर्वेद गृहरचना, त्रिफळावन, शिवपंचायत वन, सुगंधी वन, तुळशी वन या नावांच्या वनांमध्ये जिवंत झाडे नाहीतच, तर फक्त तुटक्या फुटक्या पाट्या शिल्लक आहेत. खरं तर वनाधिकारीच या वनांचे मारेकरी ठरले आहेत. बांबू लागवडीवर 25 लाखांहून अधिक खर्च केला आहे आणि दुर्दैवाने बांबू सुद्धा मेले आहेत. इतका निष्काळजीपणा येथे पाहावयास मिळतो. शेडनेट आणि अशाच काही उभ्या केलेल्या शेड मोडकळीस आलेल्या आहेत. वन विभागाने दिंडोरा पिटलेल्या पक्षी उद्यानात पक्षी नाहीत, फुलपाखरू उद्यानात ना फुले ना पाखरे. 8,75,000 रुपये खर्च केलेल्या शोभिवंत वेली शोधूनही सापडत नाहीत. अटल बिहारी वाजपेयींच्या नावाने सुरू केलेल्या अटल आनंदवनाची अवस्था अटलजींसारखीच केली आहे. जल आणि मृदू संधारणाच्या कामावर 54 लाखांपेक्षा जास्त खर्च आहे, मात्र तेथे कशाचा पत्ताच नाही. वृद्धांसाठीची बैठक व्यवस्था, बेंचेस, लोखंडी बाकडे, कचरा कुंड्या सगळीकडे अस्ताव्यस्त पडले आहेत. वनतलाव कोरडे आहेत, ठिबक सिंचन बंद आहेत. निसर्गताच जंगलात वाढणारी वड पिंपळासारखी या ठिकाणी लावलेली झाडे देखील मेलेली आहेत. झाडांचा हा शाप वनाधिकाऱ्यांच्या डोक्यावर पाप बनेल यात शंकाच नाही. अंतर्गत पाऊलवाटा, रस्ते, नालाबांध, ट्रान्सफॉर्मर यांसारख्या कितीतरी बाबींवर लाखोंचा केलेला खर्च अतिशय निरर्थक आहे. इतकेच नव्हे तर उद्यानाचा आराखडा आणि कार्यालयीन खर्चावर 10.5 लाख रुपये खर्च केलाय, तर प्रचार आणि प्रसिद्धीच्या नावाखाली 8 लाख रुपये उडवलेत. अशा कितीतरी बाबी आहेत ज्यावर खर्च केला आहे. गाद्या, पलंग, खुर्च्या, कटर मशीन, हातगाडी, पाण्याच्या टाक्या, फार कशाला एसी सुद्धा. यांचे ठेकेदार देखील तालुक्याच्या बाहेरचे आहेत. त्यांनी टेंडर सिस्टीमचा फायदा घेतला आहे. एकूणच काय तर अधिकारी ठेकेदार बनले, लाखोंची एस्टिमेट बनवली, काही कामे केली, काही केलीच नाहीत. करोडो काढले आणि करोडो खर्च केले आणि फलनिष्पत्ती म्हणजे उद्यानाचं स्मशान झालं. लाज याची वाटते की यांच्या समोरच याच वनविभागाचे पाणी घेऊन अवघ्या 100 मीटरवर जिंदालने उभा केलेला मियावाकी प्रकल्प हिरवागार आहे. भ्रष्टाचाराची हद्द झाली आहे. वन विभागाच्या या वळूंना आता आवरायला हवं. वनाधिकाऱ्यांनो लक्षात ठेवा, झाडांच्या शापाला उशाप नसतो.
Vichar Vaadalच्या पुढच्या भागात पहा वन विभागाचा आणखीन एक वाह्यातपणा, अधिकाऱ्यांचा नाकर्तेपणा, भ्रष्ट ठेकेदारीचा उत्तम नमुना. तोपर्यंत पाहत रहा Vichar Vaadal.